हाय गाईज, आज आपण आषाढी एकादशी स्पेशल एकदम मऊ लुसलुशीत जाळीदार धिरड्यांची रेसिपी बघणार आहोत. हे धिरडे दात नसणारे म्हातारे माणसं देखील खाऊ शकतील, इतपत छान मऊ लुसलुशीत होतात आणि बनवायलाही खूप सोपे आहे, खूप झटपट तयार होतात. याला आपल्याला तासन तास भिजत ठेवण्याची वगैरे गरज नाही, खूप म्हणजे खूप झटपट तयार होतात ते आणि खूप कमी साहित्यात तयार होतात.
हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी अमृता, Amruta's Pakkalaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
तर लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण पहा आणि तुम्हाला जर माझी ही उपवासाच्या धिरड्याची रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. लगेच हे उपवासाचे मऊ लुसलुशीत जाळीदार धिरडे कसे बनवायचे हे आपण पाहूयात. तर हे धिरडे बनवण्यासाठी मी 1 कप भगर घेतलेले आहे. काही ठिकाणी याला वरई देखील बोलतात. वजनी ही भगर 80 ते 100 ग्रॅम आहे फक्त. ही भगर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर यात खूप सारे पाणी घालायचं आहे आणि हे आता आपल्याला 1 तासासाठी असंच ठेवायचं आहे, भिजत ठेवायचं आहे. 1 तासानंतर आता आपल्याला यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि ही भगर आता वाटून घ्यायची आहे. त्यासाठी ही भगर मी मिक्सरच्या भांड्यात घालते. यात आता आपल्याला 4 हिरव्या मिरच्या घालायच्या आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे आता बारीक वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल. आता धिरडे छान मऊ लुसलुशीत होण्यासाठी आपल्याला यात उकडलेला बटाटा असा कट करून घालायचा आहे. यामुळे धिरडे छान लुसलुशीत होतात आणि चवीलाही खूप छान लागतात. आणि थोडंसं पाणी घालून आता आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल. हे मी आता एका भांड्यात काढून घेते. आता जर तुम्हाला या मिश्रणाचा डोसा बनवायचा असेल तर हे बॅटर तुम्हाला घट्ट ठेवावं लागेल आणि धिरडे बनवायचे असतील तर हे थोडंसं पातळ करावं लागेल. आपण धिरडे बनवणार आहोत तर याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकाल. आता हे बॅटर आपल्याला 10 मिनिटासाठी रेस्टसाठी ठेवायचं आहे. तोवर आपण यासोबतची चटणी बनवून घेऊयात. तर ही चटणी आता उपवासाची आहे, त्यामुळे आपण यात कोथिंबीर वगैरे घेणार नाही आहे. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे मी, 4 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं दही घालते. दह्यामुळे चटणी खूप छान होते. आता थोडंसं पाणी घालून चटणी आपल्याला बारीक वाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे यात कोथिंबीर नसल्यामुळे याला हिरवा कलर येत नाही, पण चटणीची टेस्ट अप्रतिम लागते. तुम्ही बनवून पहा, खूप आवडेल तुम्हाला. आणि तुमच्याकडे जर उपवासाला कोथिंबीर वगैरे खात असेल तर तुम्ही यात कोथिंबीर देखील घालू शकता, अद्रक देखील घालू शकता. आमच्याकडे खात नाही त्यामुळे मी यात काहीही घातलेलं नाही आहे. चटणी मी आता एका दुसऱ्या वाटीत काढून घेते आणि आता यावरती तुम्ही तुमच्या आवडीनुसार तडका घालू शकता. म्हणजे तुम्ही जर उपवासाला जिरे वगैरे खात असाल तर जिऱ्याचा तडका घालू शकता किंवा मग जिरे खात नसाल तर फक्त तेलाचा तडका घातला तरी चालेल. चटणी आता आपली रेडी आहे. तोवर आपलं धिरड्याचं मिश्रण देखील व्यवस्थित रेस्ट झालेलं आहे. 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. आता आपण धिरडे बनवायला घेऊयात. त्यासाठी मी पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाला की त्याला थोडंसं तेलाने असं ग्रीस करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ओल्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे, म्हणजे तव्याचं टेम्परेचर कमी होतं. आणि थोडंसं बॅटर घेऊन आता आपल्याला अशा प्रकारे धिरडं बनवून घ्यायचं आहे. व्हिडिओत तुम्ही पाहू शकाल.
लगेच याला जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला साईडने थोडंसं तेल सोडायचं आहे आणि यावरती देखील थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आणि आता याची खालची साईड व्यवस्थित भाजून घ्यायची आहे मध्यम आचेवरती. खालची साईड व्यवस्थित भाजलेली आहे. आपण साईड चेंज करून घेऊयात. तुम्ही पाहू शकाल याला छान गोल्डन कलर आलेला आहे. आता ह्या साईडने देखील हे धिरडं आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता परत साईड चेंज करायची आहे आणि आता आलटवून पालटवून दोन्ही साईडने हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. धिरडं आपलं व्यवस्थित भाजलेलं आहे, हे मी काढून घेते. परत आता दुसरं धिरडं बनवताना आपल्याला पॅनला तेल लावून घ्यायचं आहे. परत हे ओल्या सुती कपड्याने पुसून घ्यायचं आहे आणि परत आता थोडंसं बॅटर घेऊन आपल्याला धिरडं असं पसरवून घ्यायचं आहे. खूप म्हणजे खूप सोपे आहे ते धिरडे बनवायला आणि खूप झटपट तयार होतात. परत आता हे साईडने थोडंसं तेल सोडायचं आहे, यावरती देखील थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि आता हे देखील आपल्याला मध्यम आचेवरती व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. खालची साईड व्यवस्थित भाजली की लगेच याची साईड चेंज करून घ्यायची आहे आणि आता दोन्ही साईडने आलटवून पालटवून हे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. धिरडं आपलं व्यवस्थित भाजलेलं आहे, हे देखील मी काढून घेते आणि आता राहिलेले सर्व धिरडे अशाच प्रकारे बनवून घेते. काही धिरडे मी बनवून घेतलेले आहे आणि खूप छान प्रकारे तयार झालेले आहे ते तुम्ही पाहू शकाल. किती सुरेख जाळे आलेले आहे याला आणि कलरही खूप छान आलेला आहे. म्हातारे माणसं, लहान मुलं देखील खाऊ शकतील इतके लुसलुशीत झालेले आहे ते. याची चव तर अप्रतिम आहे. तुम्ही एकदा बनवून पहा, खूप आवडतील तुम्हाला आणि त्यानंतर तुम्ही उपवास नसताना देखील हे धिरडे बनवून खाल. तेवढ्या आपल्या मिश्रणात मध्यम आकाराचे 8 धिरडे तयार होतात. हे धिरडे आता तुम्ही असेच देखील खाऊ शकता किंवा ह्या चटणीसोबत देखील खाऊ शकता. खूप म्हणजे खूप भारी लागतात. तर नक्की बनवून पहा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.